आज पौर्णिमेच्या रात्री आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्याचा साथी, आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्याचा साथी, मी स्वप्नात पाहिला ग बाई. कडूबाई खरात, तिला काही शब्द कळत नाहीत, त्यांना जरा आवाज क्लिअर करा थोडा. कडूबाई खरात म्हणते, आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्याच्या साठी, साठी नाही, दिन दुबळ्याचा साथी. बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकर हा उगवता सूर्य आहे. उगवता सूर्य बाबासाहेब आंबेडकर. कुणी किती हाताने झाकण्याचा प्रयत्न केला तरी सूर्याचा प्रकाश झाकू शकत नाही. असा दर दिवस उगवणारा आमचा सूर्य आहे. म्हणून म्हणते म्हणते की मांजरमकर दादा, हमारी तकदीर को रोकने लगे, हमारी हमारी तकदीर को रोकने लगे हैं, बार बार हमें टोकने लगे हैं. बाबा साहब का संविधान चुभता है इनके दिलों में, इसलिए तो ये हाफ चड्डी वाले भौंकने लगे हैं. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी, मी स्वप्नात पाहिला ग बाई, मी स्वप्नात पाहिला ग बाई. काय स्वप्न पडलं? नाही तर आजच्या महिला म्हणतील की आम्हाला स्वप्न पडत नाही का? काय तिला स्वप्न पडलं का? हो, आमच्या आजच्या महिलांना सुद्धा स्वप्न पडतात, परंतु ते कसे? कुणी म्हणते बाई आज माझ्या स्वप्नात लय मला चांगलं स्वप्न पडलंय. माझ्या स्वप्नात कोण आलंय? धर्मेंद्र. दुसरी दिवशी म्हणते बाई मलाही स्वप्न पडलंय, माझ्या स्वप्नात कोण आलंय? शाहरुख खान. स्वप्न पडतात. आज माझ्या स्वप्नात शाहरुख खान आला, अमिताभ बच्चन आला, कोणी म्हणते हेमा मालिनी आली, परंतु तिला कसं स्वप्न पडलंय बघा. ती स्वप्न सांगते महिलांना. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी, मी स्वप्नात पाहिला ग बाई, मी स्वप्नात पाहिला ग बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, भीम माझा ग, आणि दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याचा साथी, मी स्वप्नात पाहिला ग बाई, आणि मी स्वप्नात पाहिला ग बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
काय म्हणते ती बघा, तिला कसं कसं स्वप्न पडलेलं आहे. आपल्या महिलांना सांगते सकाळी उठून काय, ज्ञानगंगेत बाई मी नाहले, ज्ञानगंगेत बाई मी नाहले, आणि मी स्वप्नात तल्लीन झाले. मन हर्षाने माझे डोले, मन हर्षाने माझे डोले, मन आणि देती गर्जना जय भीमवाले. मन हर्षाने माझे डोले, देती गर्जना जय भीमवाले. काय स्वप्न पडलं तिला? कशा गर्जना? तिच्या स्वप्नामध्ये ऐकायला येतं तिला. सर्वांनी आवाज द्या. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. इकडच्या हातवरी होत नाही. हा, ज्याच्या अंगात बाबासाहेबाचं रक्त असेल त्यांनी सर्वांनी हात वरी एकदाच झाले पाहिजे. बाबासाहेबाच्या स्वाभिमानी लेकी आपण. बाबासाहेब आंबेडकरांचा, ये बात है. ज्ञानगंगेत बाई मी नाहले, ज्ञानगंगेत बाई मी नाहले, मी स्वप्नात तल्लीन झाले. मन हर्षाने माझे डोले, मन हर्षाने माझे डोले, देती गर्जना जय भीमवाले. भेटीसाठी लहुलाही, भेटीसाठी लहुलाही निघाले मी पायी पायी. भेटीसाठी लहुलाही निघाले मी पायी पायी, झाली दर्शन घेण्याची घाई. अहो झाली दर्शन घेण्याची घाई. भीम माझा भीम माझा ग दिल्लीत भाषण देती. भीम माझा ग दिल्लीत भाषण. आहा, लक्ष द्या. बांधवानं dattashinde यांनी शेर ऐकवला, सच्ची मोहब्बत. म्हणून मला म्हणावंसं वाटलं, फलक पर चांद का नजारा देखा, फलक पर चांद का नजारा देखा, तलक पर आश्क का किनारा देखा, देखने से दिख पड़ता है जमाना सारा, एक छपा पे आदम भीम ऐसा हमारा देखा, भीम ऐसा हमारा देखा. चंद्र तेजस्वी चांदण्या राती, चंद्र तेजस्वी चांदण्या राती, चंद्र तेजस्वी चांदण्या राती. बघा किती सुंदर स्वप्न आहे. सर्व चांदण्या, त्या चांदण्यामध्ये चंद्र तिला स्वप्नामध्ये दिसत आहे. हाय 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 हाय. बंटीजी एकदा सामना ठेवा आम्हाला. चंद्र तेजस्वी चांदण्या राती, चंद्र तेजस्वी चांदण्या राती, दिव्य ज्ञानाच्या दिपल्या ज्योती. गोड स्वरात कोकिळा गाती, गोड स्वरात कोकिळा गाती, आणि लख लखाट अवनी वरती. गोड स्वरात कोकिळा गाती. काय कोकिळा बघा किती कवळा आवाज आहे. गोड स्वरात कोकिळा गाती, लख लखाट अवनी वरती.
रंगली बाई, रात रंगली बाई, काही सांगू नवलाई. रात रंगली बाई, काही सांगू नवलाई. आल्या फुलून मोगलानी जाई, आल्या फुलून मोगलानी जाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. ऐका पुढे ती स्वप्न काय सांगते. त्याच्यानंतर क्रांतिकारी गीत ऐकवणार आहे. बाई दिल्लीच्या सभागृहात, बाई दिल्लीच्या सभागृहात, दिश शोभून दीनांचा नाथ. ज्ञानीवंतात एक लाखात, ज्ञानीवंतात एक लाखात, देती पंडित हातात हात. देती पंडित हातात हात. हाय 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 हाय. ज्ञानीवंत पंडित सुद्धा बाबासाहेबांच्या हातात हात देण्यासाठी तरसत होते आणि ते तिला स्वप्न दिसते. देती पंडित हातात हात, ज्ञानीवंतात एक लाखात, देती पंडित हातात हात.
दोन दोन गाणी घेतले का नवीस?
अशी करणी अफाट, अशी करणी अफाट बाई वेगळाच थाट. अशी करणी अफाट बाई वेगळाच थाट. भाषा गर्वाची केलीच नाही, अहो भाषा गर्वाची नाही. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. या गीताचा शेवट ऐकणार आहे रचना. शेवटी या गीताचे कवी दत्ता शिंदे काय लिहितात आणि ती स्वप्न काय सांगते. माझ्या भीमाचं ऐकून भाषण, माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालेलं पाहिलं मी शासन. कुणी पाणी करीना प्राशन, कुणी पाणी करीना प्राशन, सारे ऐकती लावून तन मन. सत्ता भारताच्यासाठी काय म्हणते? माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालेलं पाहिले मी शासन, कुणी पाणी ही करीना प्राशन, सारे ऐकती लावून तन मन. एवढे बाबासाहेबांच्या भाषणाकडे लोक आतुरतेने चित्त लावून बसले. तुम्हाला माहिती असेल एक प्रसंग बाबासाहेबांच्या जीवनामधला. एका एका मुस्लिम मुलाची फाशी बाबासाहेबांनी वाचवली होती. फाशी डिक्लेअर झाल्याच्या नंतर काही केलं तरी फाशी कॅन्सल होऊ शकत नाही, तो माणूस वाचू शकत नाही. परंतु त्या मुलाचे आई वडील बाबासाहेबाच्या पाया पडत होते, बाबासाहेब काहीतरी बघा, आमच्या मुलाला वाचवा, काहीतरी तडजोड करा, काहीतरी डोकं लढवा बाबा, आमच्या मुलाला वाचवा, आमच्या मुलाचा गुन्हा नाही आहे. परंतु बाबासाहेब विचारात पडले की आता करायचं तरी काय, मग टायमिंग तर झालेला आहे, वेळेवर फाशी दिल्या जाते, परंतु असं झालं की ते गोलवीत परिषदेमध्ये प्रत्येकाला भाषण करण्यासाठी टाइम होता. प्रत्येक नेता भाषण करायचा फक्त पाच मिनिटं. पाच मिनिटं भाषण झाल्याच्या नंतर बेलवाला बेल दाबायचा, नंतर दुसरा नेता भाषणाला थांबायचा. असं सर्व नेत्यांनी पाच पाच मिनिटं भाषण केली. परंतु जेव्हा बाबासाहेब आंबेडकर भाषणाला थांबले तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना भाषण किती मिनिट केलं असावं? बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केलं पंचेचाळीस मिनिट. त्या बेलवाल्याला बेल देण्याची भान नव्हती. एवढे लोक बाबासाहेबांच्या भाषणाकडे आतुरतेने चित्त लावून बसले होते. आणि नंतर बाबासाहेब आंबेडकरांचं घडीकडे लक्ष गेलं, त्यांना माहिती झालं की आता फाशीची ही वेळ निघून गेलेली आहे. बाबासाहेब शांत झाले, स्तब्ध झाले. मग नंतर सर्व बघायला लागले घडीकडे. मग त्या मुलाला फासावरती घेऊन जाण्यासाठी निघाले तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमच्या घड्याळामध्ये किती वाजले ते पहा. आता जर ह्या मुलाला तुम्ही फासावरती लटकवलं तर या ठिकाणी जेवढे आहेत तेवढ्याला मी फासावर लटकवेल. हे हे बाबासाहेबांचं डोकं होतं. हे बाबासाहेबांचं डोकं होतं. टाइम निघून गेला त्यावेळेस बाबासाहेब थांबतात, त्या मुलाची फाशी वाचली. बघा किती नशीब तिचं, ते तिला स्वप्न दिसते. म्हणून म्हणते, गांधी और नेहरू ने भारत तोड़कर पाकिस्तान बना दिया. गांधी और नेहरू ने भारत तोड़कर पाकिस्तान बना दिया. सरदार पटेल ने निजाम रियासत का कब्रिस्तान बना दिया. पंडित नेहरू ने शांति दूत बनकर अपना स्थान बना दिया. मगर मेरे भीम ने अपनी लहू से इस देश का संविधान बना दिया, इस देश का संविधान बना दिया. माझ्या भीमाचं ऐकून भाषण, माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालेलं पाहिलं मी शासन. कोणी पाणी ही करीना प्राशन, कोणी पाणी ही करीना प्राशन, सारे ऐकती लावून सन्मान. नकटा भारताच्या साठी, नकटा भारताच्या साठी लिहिली घटना ही मोठी. नकटा भारताच्या साठी लिहिली घटना ही मोठी आहे सर्वांची ही लोकशाही.
दत्ता भारताच्या साठी आहे सर्वांची ही लोकशाही. बाबासाहेबांनी जे काही केलं ते सर्वांसाठी केलं, फक्त आमच्या जातीसाठीच बाबासाहेबांनी काही केलं नाही, सर्वांसाठी केलं, सर्वांचं भलं. म्हार, मांग, भोर, चांभार, आदिवासी, रामोशी, बंजारी, कैकाडी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, सर्वांचं भलं केलं बाबासाहेबांनी, सर्व जातीचा उद्धार केला. परंतु काही जातीवादी बाबासाहेबांचे उपकार मानण्यासाठी तयार नाही. म्हणून म्हणते काय, दत्ता भारताच्या साठी लिहिली घटना ही मोठी. ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे. ईमान ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, अगर दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. सिर्फ एक बार गौतम से दिल लगाकर देखो, आप भी मेरे प्यारे भीम जी की तरह प्यारे इंसान बन जाओगे, प्यारे इंसान बन जाओगे. दत्ता भारताच्या साठी लिहिली घटना ही मोठी. दत्ता भारताच्या साठी लिहिली घटना ही मोठी आहे, सर्वांची ही लोकशाही आहे, सर्वांची ही लोकशाही. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण घेई. आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्याचा साथी, आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्याचा साथी, मी स्वप्नात पाहिला ग बाई, मी स्वप्नात पाहिला ग बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण घेई.